नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पीनट बटर बिस्किट. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप आणि 1/4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर 6 चमचे पिठी साखर आणि 1/4 कप बटर. त्यानंतर आपण घालणार आहोत 1/4 कप पीनट बटर. पीनट बटरमुळे खूप छान चव येते बिस्किटला. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत 1/4 कप कोमट दूध घालायचं आहे, थंड दूध नाही घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे आपलं. त्यामध्ये परत दूध किंवा पाण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर अशा छान छान रेसिपी पाहायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यामुळे मी नवनवीन रेसिपी शेअर केलेल्या तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. तुम्ही पाहू शकता, पाणी न वापरता आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. नंतर आपण छोटे छोटे गोळे घेऊन बिस्किट तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने हातावर बिस्किट तयार करून घ्यायचे आहेत. साधारण या पिठामध्ये 20 ते 25 बिस्किट तयार होतात. लहान मुलांसाठी खूप छान पौष्टिक बिस्किट आहेत हे. या बिस्किटला आता आपण काटे चमच्याने डिझाईन करणार आहोत. या पद्धतीने आपण सगळे बिस्किट तयार करून घेऊया. मी इथे बिस्किटं बनवायच्या अगोदर एका कढईमध्ये मीठ आणि स्टँड ठेवून कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती. आता आपण त्याच्यात बिस्किटं ठेवून घेऊया. 10 मिनिटात बिस्किट बेक होतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.